तर नमस्कार मंडळी, kokani Mulaga vlogs YouTube चॅनलवर तुमचं सगळ्यांचं 1:15 वाजता स्वागत असा. तर आता वाजलेत बरोबर 1:15 आणि आता आम्ही भात नेताव कणकवली गिरणीर. तर आता मी टेम्पो इलो हा, म्हणजे वर गेलो हा, तिघा जण नेता. टेम्पो आता येतलो, वरती गेलो हा, दोघांचा आणतलो आणि आमच्याकडे येतलो खाली शेवट काय मग आम्ही नेतला. व्हिडिओ दाखवते, गिरण पण दाखवते तडीची. बघूया ते आवाज इलो तर, गिरणीचा आवाज मोठो असता, मोठी गिरण आहे ना त्याच्यामुळे. तर बघूया आता येता टेम्पो. वरती गेलो, वरती दोघांचा भात भरतलो, नंतर आमचा हैसर. तर टेम्प्याचा आवाज येता येता वाटता, बघूया. तर भात पण नेता. आणि हे बघा टाकी बिकी या ती वस्तू म्हणजे हे देवचे दुकानात द्यायचे पोरे म्हणून कणकवले, तर ते देवचे असत, तर जुने वस्तू द्यायचे आणि काहीतरी असं काहीतरी असा नंतर दुसरे वस्तू घ्यायचे, म्हणजे कमी किमतीत असं काहीतरी असतला. तर आता टेम्पो येता, दुसऱ्यांचा भात भरतात ह्या घराच्या पुढे वरती. तर आमचे मोठले दाखवते तुमका घरात. तर हे बघा, हे आमचे मोठले इतके आहात, किती होते 15-16 असतले. हे बघा, हे नेवचा भात आता टेम्प्यात टाकायचा. चला.
मोठल्यांचो काढलं.
तर हे बघा निकलो इलो सायकल घेऊन, तो येता गिरणीर, त्यांचा पण भात हा. तर फायनली हे बघा टेम्पो इलो हा, पूर्ण भराने इलो हा. आणि याच्यात परत आमचा भात चालू हा, आणून मोटले टाकतं. तर टेम्पो ड्रायव्हर बसले आहेत आणि मोटले लावतात. तर हे बघा ह्यांचा भात असा, ते पप्पा मोठे ते हाणतात. टेम्पो फुल भरत इलो हा, म्हणजे आमचे काहीतरी आता 2-3 मोटले भरूचे रावले.
तर हे बघा, मोटले नेऊन टेम्प्यात टाकतात. तर हे बघा, दोन रवले
उकडलंय मी भात.
मोटले नेवचे.
होय. तोंड ते या उकडलंय कपीला. पुरे ती राहून दे एक. असा नाही ना.
तर आता हे कणकवलीक घेऊन जातला गिरणीर सगळा भात. तर व्हिडिओ बहिणीकडे दिले काढू आणि आता व्हॉइस लावतले त्याका. तर आता जातला कणकवलीक भात घेऊन. तर टाकी टाकता ही बघा आतमध्ये. जुनी वस्तू आहेत ते. जुनी वस्तू द्यायचे, परत त्याचे काहीतरी पैसे होतात, नंतर ते देतात त्याच्या बदली. तर हे बघा, टेम्पो वाटेत टायर फुटलो टेम्प्याचो. तर हे बघा, हय आम्ही थांबलो कुपवड्यात. तर ते जोडतात टायर. कुपवड्यात आम्ही थांबला, म्हणजे पूर्णपणे फुटलो टायर. फायनली आता गिरणीर पोचला. म्हणजे मध्येच टेम्पो टायर फुटलेलो म्हणून टाइम लागलो. तर हे बघा, आता गिरणीर पोचला टेम्पो पाठीमागे आणि गिरण हा. तर आतमसून दाखवते तुमका. तरी बघा ही गिरण. तर तो टेम्पो त्याने डायरेक्ट भात खाली पाडता. आणि ता बघा वरना असा पूर्ण ह्या करीत येता भात. आणि ह्या बघा भात हैसर घेतात. हय थंय कणये काहीतरी. आणि पेटी. ह्यो आपलो टेम्पो. तर हे बघा भात वतता.
आणि पिशवी घेऊ का? ही बघा पिशवी होय असा. पिशवी टाकू काय?
तर थंय वतायचा. येताना व्हिडिओ काढूक भेटलो नाही, कारण टेम्प्यात जागा नाही होती, म्हणून काढूक भेटलो ना. तर ती बघा, तिकडे पण गिरण आहे. ती कसली आहे गे गिरण? गे, ती गिरण कसली आहे? तर ती शेंगांचा तेल गाळतात ती गिरण आहे तिकडे. तर या बघा, ह्याच्यात भात वततं, म्हणजे एकदम किती पातळ मोठले होते ते.
हेच घेऊया आता.
तर हे बघा टेम्प्यात.
नको घेऊ, ऐकला? हेच घेऊया तांदळांका.
तर हे बघा, असा भात वतायचा ह्याच्यात. एवढी मोठी गिरण आहे बघा. तर एवढी मोठी गिरण आहे ही. डायरेक्ट टेम्पो आतमध्ये येता. तरी बघा, एवढी मोठी गिरण आहे अशी पूर्ण पूर्ण त्यांची जा. हे आपलो टेम्पो, हे आपल्या बाजारातलो जा, प्रशांत काकांचो. तर अजून गिरण चालू नाही हा. चालू केल्याने काय थंय भात धरू जाऊ काय हा.
तर ह्यो बघा कुंडो हडे आता पाठीमागे भात लावतात तो किती बघा हा. तर पूर्ण भरला गोडावन. हे बघा बॅक साईड का, हे बघा पूर्ण भरला गोडावन पूर्ण कुंड्यान. हे पाठीमागे आता. फायनली गिरण चालू झाली हा. आवाज तुमच्यावरून पोचता काय समजत नाही, पण हे बघा थंय वाचल्याने काय बघा. तर आता आम्ही 9, 9:15 वाजता इलाव. आता वाजलेत 9:45. तर आता जेवता. व्हिडिओ करूक भेटलो नाही आता जाताचो, म्हणजे टेम्प्यात जागा पण नाही होती, भात होता सगळा म्हणून. तर म्हटलं आता संपवूया सर व्हिडिओ. तर आता जेवता. परत टेम्प्याचो कुपवड्यात गेला आणि टायर पंक्चर झालो. पंक्चर म्हणजे फुटलो. तर चला, व्हिडिओ कसं वाटलं कमेंट करून सांगा. आवडलो असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच व्हिडिओ रेग्युलर बघू गावतले. चला भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.